नमस्कार, आज आपण बोलणार आहोत भारतातल्या QR Code पेमेंट्सच्या एका अविश्वसनीय फिनॉमिनॉनबद्दल. अगदी रेल्वेचं तिकीट काढण्यापासून ते भाजीवाल्याला पैसे देण्यापर्यंत सगळीकडे QR Code दिसतो. पण हे सगळं इतक्या झपाट्याने आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर कसं काय घडलं? चला, यामागचं रहस्य उलगडूया. जरा हे दृश्य बघा. हे आहे एका खेड्यातलं. गावात नीट नेटवर्क मिळावं म्हणून बांबूला मोबाईल फोन बांधलाय. कशासाठी? तर फक्त ह्यासाठी की गावातल्या सगळ्यांना QR कोडनी पेमेंट करता यावं. हे एकच चित्र या तंत्रज्ञानाची ताकद आणि त्याची पोहोच किती खोलवर आहे हे दाखवून देतं. आता त्या बांबूच्या चित्रासोबतच हा आकडा बघा, वीस अब्ज. हे आहेत भारतात फक्त एका महिन्यात UPI द्वारे झालेले व्यवहार. विचार करा, एकीकडे तो बांबूला बांधलेला फोन आणि दुसरीकडे हा एवढा प्रचंड आकडा. यावरूनच आपल्याला या बदलाची खरी व्याप्ती लक्षात येते. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की हे सगळं घडलं कसं? इतक्या कमी वेळात इतक्या मोठ्या देशात हे तंत्रज्ञान इतकं यशस्वी कसं झालं? या संपूर्ण विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर या सगळ्या क्रांतीच्या मागे जे मूळ इंजिन आहे ते म्हणजे UPI. आपल्या तपासाच्या या पहिल्या भागात आपण समजून घेऊया की हे UPI म्हणजे नेमकं काय आहे आणि ते काम कसं करतं. जुने दिवस आठवा. पैसे पाठवायचे म्हणजे किती व्याप होता. बँक अकाउंट नंबर, बँकेचं नाव, तो लांब लचक I F S C code, कितीतरी माहिती लागायची. पण UPIने हे सगळं बदलून टाकलं. आता काय? फक्त एक फोन नंबर किंवा UPI I D, बस झालं काम. UPI इतकं लोकप्रिय का झालं? यामागे तीन खूप साधी पण जबरदस्त कारणं आहेत. पहिलं, ते पूर्णपणे मोफत आहे. दुसरं, व्यवहार अगदी सेकंदात पूर्ण होतात. आणि तिसरं, पैसे थेट एका बँक खात्यातून दुसऱ्या बँक खात्यात जातात, मध्ये कोणीही नाही. याच गोष्टी लोकांना खूप आवडल्या. हे समजून घ्यायला हे उदाहरण एकदम परफेक्ट आहे. UPI म्हणजे काय, तर आपल्या शरीरातल्या सांगाड्यासारखं. ही एक मूळ मजबूत रचना आहे. आणि आपण जे ॲप्स वापरतो ना, जसं की फोनपे, गुगल पे, पेटीएम, ते म्हणजे स्नायू. ते या सांगाड्याला वापरण्यायोग्य बनवतात आणि खरं काम करतात. ठीक आहे, तंत्रज्ञान तर कळालं, पण ते इतकं यशस्वी का झालं? आता आपण याच्या मुळाशी जाऊया. लोकांचा अनुभव कसा होता आणि कोणती मानसिकता होती ज्यामुळे लोकांनी हे इतक्या सहजपणे स्वीकारलं, ते पाहूया. ही परिस्थिती आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे. समजा एखाद्या टपरीवर चहा प्यायला थांबलो आणि खिशात सुट्टे पैसे नाहीत. काहीच हरकत नाही, कारण आजकाल अगदी लहान चहावाल्याकडे सुद्धा QR Code असतो. फक्त स्कॅन करा आणि पैसे द्या. किती सोपं झालंय सगळं.
स्कॅन आणि पे ही प्रक्रिया इतकी सोपी का वाटते? यामागे एक मानसशास्त्रीय कारण आहे, ज्याला म्हणतात कमी संज्ञानात्मक भार किंवा लो कॉग्निटिव्ह लोड. याचा सरळ अर्थ असा की हे काम करण्यासाठी आपल्या मेंदूला जास्त विचार करावा लागत नाही, जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत. त्यामुळे ते खूप सहज आणि नैसर्गिक वाटतं. थोडक्यात सांगायचं तर ही सगळी सिस्टम वापरणाऱ्याला डोळ्यासमोर ठेवूनच बनवली आहे. सेटअप एकदम सोपा आहे. फक्त फोन आणि बँक अकाउंट लागतं. पैसे पाठवायला किंवा घ्यायला कोणतेही चार्जेस नाहीत. आणि सगळ्यात भारी म्हणजे कोणी कोणताही ॲप वापरत असला तरी व्यवहार करता येतो, अगदी व्हॉट्सॲपवरून सुद्धा. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जिथे पैसा असतो तिथे घोटाळे करणारे सुद्धा येतातच. तर आता बघूया की या सिस्टमला लोकांचा विश्वास मिळवण्यासाठी आणि तो टिकवून ठेवण्यासाठी कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागलं. UPIची सगळ्यात मूलभूत सुरक्षा म्हणजे आपला पिन. प्रत्येक पेमेंट पूर्ण करण्यासाठी तो गुप्त पिन टाकावाच लागतो, जो फक्त आपल्यालाच माहीत असतो. यामुळे सुरक्षेची एक पहिली आणि महत्त्वाची भिंत उभी राहते. अजिबात नाही. पिनची सुरक्षा असूनही घोटाळेबाजांनी लोकांना फसवण्यासाठी नवनवीन आणि खूप हुशारीच्या पद्धती शोधून काढल्या. त्यामुळे ही लढाई इथेच संपली नाही. हे घोटाळेबाज खरंच खूप हुशार होते. ते काय करायचे तर पैसे भरल्याची बनावट ऑडिओ क्लिप वाजवायचे किंवा दुकानातल्या खऱ्या क्यू आर कोडवर गुपचूप स्वतःचा क्यू आर कोड चिकटवायचे. मग व्हायचं असं की आपण पैसे पाठवले की ते दुकानदाराऐवजी थेट त्या घोटाळेबाजाच्या खात्यात जायचे. ह्यावर डेव्हलपर्सनी एक खूपच हुशारीचा आणि एकदम भारतीय उपाय शोधून काढला. मोठी रक्कम पाठवण्याआधी खात्री करण्यासाठी फक्त एक रुपया पाठवायचा. समोरच्याला तो मिळाला की नाही हे विचारायचं आणि मगच उरलेली पूर्ण रक्कम पाठवायची. ह्या एका छोट्याशा बदलामुळे लोकांचा विश्वास खूप वाढला. पैसे देणं इतकं सोपं झाल्यामुळे एक वेगळाच आणि अनपेक्षित परिणाम दिसून आला. तो म्हणजे लोकांच्या खर्च करण्याच्या सवयीच बदलल्या. चला ते पाहूया. ही आकडेवारी खरंच खूप काही सांगून जाते. एका सर्वेनुसार तब्बल चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी हे मान्य केलं की UPI वापरायला लागल्यापासून त्यांचा खर्च वाढला आहे. पैसे देणं इतकं सोपं झालंय की नकळतपणे जास्त पैसे खर्च होऊ लागले आहेत. पण असं का होतंय? याचं कारण अनेक लोक असं सांगतात की डिजिटल पैसे खरे वाटत नाहीत. जसं आपण क्रेडिट कार्ड टॅप करतो आणि पैसे गेल्याचं जाणवत नाही, तसंच काहीसं इथेही होतं. खिशातून नोटा काढून देण्याची जी भावना असते ती इथे नसते. जे लोक ॲप्स किंवा सॉफ्टवेअर बनवतात त्यांच्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा धडा आहे. प्रत्येक गोष्ट सोपी आणि घर्षणरहित असणंच नेहमी चांगलं नसतं. कधीकधी लोकांना थांबवून विचार करायला लावण्यासाठी एखादा वॉर्निंग पॉपअप किंवा छोटासा अडथळा निर्माण करणं जास्त फायद्याचं ठरू शकतं.
आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. ही सिस्टीम भारतात इतकी यशस्वी झाली, तर मग ती जगातल्या इतर देशांमध्येही तितकीच यशस्वी होऊ शकेल का? ही स्लाइड खूप महत्वाची आहे, कारण इथेच खरं उत्तर दडलंय. भारत आणि अमेरिकेत खूप मोठे फरक आहेत. भारतात आपण बँक खात्यात असलेल्या पैशांवर व्यवहार करतो, तर अमेरिकेत क्रेडिट आणि कर्जाची संकल्पना जास्त रूढ आहे. तसंच भारतातली UPI प्रणाली ही एकात्मिक आहे, म्हणजे सगळेजण एकाच प्लॅटफॉर्मवर आहेत, तर अमेरिकेत वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या विभागलेल्या सिस्टम्स आहेत. याच मूलभूत फरकांमुळे हे भारतीय मॉडेल जसेच्या तसे दुसरीकडे यशस्वी होणं खूप कठीण आहे. या सगळ्यामधून आपण एक गोष्ट नक्कीच शिकतो, ती म्हणजे प्रत्येक समस्येवर एकच जागतिक उपाय नसतो. UPI भारतात यशस्वी झाले कारण ते इथल्या लोकांच्या गरजा, सवयी आणि परिस्थिती ओळखून बनवले गेले होते. त्यामुळे विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपल्या आजूबाजूला अशा कोणत्या स्थानिक समस्या आहेत ज्यांच्यासाठी असेच खास, स्थानिक आणि विचारपूर्वक.